तू ज्या ठिकाणी मागं वळून पाहशील त्या ठिकाणी तू शिव होऊन पडशील. 7 फूट खंड खांदा म्हणे आणि मला या ठिकाणी जिवंत समाधी घ्यायची म्हणे. असं वळून पाहत जाते की त्याला झोळी दिसली त्या साधूला.
हा हा हा.
जो पहिला मुलगा येईल त्याचं मुंडकं उडवायचं.
काय लिहिलेलं आहे याच्यावर? काही आपल्याला नाही सांगता येत.
ऐसा महिमा महिमा गायला. तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इंद्र आहे हे अहंकार बाजूला ठेवा आणि नतमस्तक होऊन तिला शरण या.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे आदित्य आणि स्वागत आहे तुमचं यांच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत आपल्या Ambad शहराची ग्रामदेवता म्हणजे श्री मत्स्योदरी मातेच्या मंदिराला. या मंदिराचा व्हिडिओ आपण अगोदरही केलेला आहे, पण त्यावेळेला आपल्या चॅनलची रीच कमी होती, सबस्क्रायबर कमी होते, त्यामुळे आपण या मंदिराची माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं आपल्याच्याने शक्य झालं नाही. पण आजच्या ब्लॉगमध्ये आपण या मंदिराला परत भेट देणार आहोत, या मंदिराची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या मंदिराचा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग कसल्या प्रकारचं उशीर न करता सुरू करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं की आता आपण मत्स्योदरी मातेच्या मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती या मंदिराचे वंश परंपरेने पुजारी असलेले श्री कुंटे फळकरजी देवा यांच्याकडून घेऊयात. तर मग आता आपण आलेलो आहोत, आपण बघू शकता या साईडला समोर आपल्याला मंदिर दिसतं, इकडं मंदिराचा परिसर आहे पूर्ण. या बाजूने आपल्याला मंदिराची कमान दिसते, इकडून आपण एंटर करतो आणि या बाजूला मंदिर आहे. तर मग आता आपण मंदिरामध्ये जाऊयात आणि या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात. मला तुमचा परिचय वगैरे सांगा आणि मग त्याच्यानंतर आपण माहिती घ्यायला सुरुवात करू. तुमचा परिचय सांगून द्या.
नमस्कार, मी गीताविलास सखारामपंत खुंटेफळकर, मत्स्योदरी देवी संस्थानचा विश्वस्त व वंश परंपरागत पुजारी. आता मी सध्या 8व्या पिढीचा आहे. आमचे याच्या आधी 7 पिढ्या झालेल्या आहेत, वडील, आजोबा वगैरे. तर हां, माझी 8वी पिढी आहे, यादव घराणं आणि खुंटेफळकर.
तुमची आठवी पिढी आहे. हां.
मत्स्योदरी देवी संस्थान हे फार पूर्वीपासून अस्तित्वात आहे आणि अहिल्याबाई होळकरांनी इसवी सन 16व्या 17व्या शतकामध्ये याचा जीर्णोद्धार केला. म्हणजे त्याच्या अगोदर सुद्धा मत्स्योदरी देवी अस्तित्वात होती. मत्स्योदरीच्या डोंगरावर पुरातन मंदिर होतं, त्या ठिकाणी मत्स्योदरी देवी होती. ते फक्त ह्या तानाजी देशमुखमुळं खाली आली, नाही तर डोंगरावरच देवीचं मंदिर असलं असतं.
हा हा
फक्त हा, त्याचं मी इथं दाखवतो.
हे जे आपल्याला इथे दिसतंय, ही त्यांची समाधी आहे ना?
हे तानाजी देशमुख
हा हा
हे दररोज दर्शनाला यायचे आणि देवीचे दर्शन करायचे आणि मगच आपला कारभार पाहायचे. कोशागार म्हणून ते ह्या पहिल्यांदा हे राज्य होतं आणि त्याची राजधानी पारनेर होती. त्या ठिकाणी हे होते ते काम, आधी दर्शन करायचं आणि मग देवीचं दर्शन होतं.
हम्म, हम्म.
रजाकरच्या जमान्यात त्यांनी चोरीचा आळ आला तर त्यांनी देवीचं दर्शन घेतलं, देवीला साकडं घातलं की जगदंबे, मी काही 5 पैशाचाही अपहार केलेला नाही, 5 पैशाचाही अपहार केलेला नाही, पण माझ्यावर चुकीचा आळ आलेला आहे.
असं सांगत सांगत जाऊ चल. हा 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 हा
पण जगदंबे त्याला प्रसन्न झाली.
हा.
पण ते म्हणे तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीमागे आहे.
हा हा
फक्त एक अट आहे की मागं वळून पाहायचं नाही.
हा
तू ज्या ठिकाणी मागं वळून पाहशील त्या ठिकाणी तू शिव होऊन पडशील.
हा. हा
आणि जेव्हा डोंगरावरून येत असताना त्याने त्या दारापाशी आलं, तिथं पाहिलं, त्याला देवीचं दर्शन झालं, ब्रह्मदर्शन त्याला झालं.
हा. हा
पण ते मी सांगितलं होतं तुला मागं वळून नाही पडायचं, तू शिळावून पडशील म्हणे, पण मी एक वर देते तुला, माझ्या आधी तुझं दर्शन करतील आणि मग तरच त्याला दर्शन घडल म्हणे, पूर्ण दर्शनाचा लाभ त्याला होईल.
हा. हा हा हा. हा हा
ते झालं की मग त्या ठिकाणी मोठा आवाज झाला, तानाजी देशमुख शिव शिव झाला, कारण सैनिक त्याला पकडायला आलेले होते.
हा. हा.
तो शिव झाला तेव्हा तेव्हा त्याचं महात्म्य कळालं की तानाजी देशमुखने चोरी नव्हती केली, चुकीचा.
हा हा
ही अंबरीश राजाची समाधी, अंबरीश राजाचा नवस होता.
हा हा. ही जे आपल्या समोर वाटलं दाखव तिकडे वाटलं.
ह्या
हा.
देवीचं एक खास वैशिष्ट्य की ज्यांना मुलं बाळ होत नाही त्यांनी जर मनापासून जर इथं दर्शन नवस केला तर तो जरूर पूर्ण होतो.
हा. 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 हम्म.
तर ह्या राजानं सुद्धा, अंबरीश राजानं, याला मूलबाळ नव्हतं तर देवीला नवस केला होता, मला जर मुलगा किंवा मुलगी काही झालं तर मी जिवंत समाधी घेईल.
हा. हम्म. हा
पण जेव्हा त्याच्या घरी 7 महिन्याचा चोळी घालायचा गर्भधारणेचा कार्यक्रम असतो लेडीजचा, तो चालू होता, तेव्हा त्याला माहित नाही तो राजा जाणबुजून हजारो नोकर त्याच्या घरी.
हा हा हा.
ते म्हणे आज आज कशाची धांदल आहे? ते म्हणे राजा सरकार तुम्हाला माहित नाही का, राणी सरकारला दिवस गेले, आज चोळी घालायचा कार्यक्रम आहे.
हा.
तर असं आहे का? अरे म्हणे ठीक आहे म्हणे, पण माझाही नवस आहे म्हणे, मला ही आनंदाची बातमी कळाली की माझ्या देवीला नवस होता. त्यांनी कारागीर बोलवले आणि 7 फूट खंड हाणला म्हणे, आणि मला या ठिकाणी जिवंत समाधी घ्यायची म्हणे, माझा असं नवस आहे म्हणे, ते पूर्ण होईल म्हणे.
हम्म.
ठीक, मग इकडं राणी सरकारला ते कळालं, तिकडं राडापाड सुरू झाली.
हम्म.
ते म्हणे एकच, ते म्हणे राजेसाहेब समाधी घेणारे.
हा.
त्यांनी मृत्यूपत्र लिहून ठेवलं, मुलगा झाला तो वारस म्हणून त्याला ते राज्य दे, आणि किंवा मुलगी जर झाली तर कन्यादान म्हणून तिला हे राज्य दे.
हा. हा. राज्य. हा हा
त्याप्रमाणे त्याने जिवंत समाधी घेतली.
हा.
परंतु ज्यावेळेस मुलीला बाळंतपणासाठी माहेरी नेतात, तो योगायोग असाच त्याचा भाऊ, त्या राणीचा भाऊच प्रधान होता.
अच्छा.
त्याच्या मनामध्ये थोडं कपट आलं, तर त्याने माहेरी न्यायच्या ऐवजी जंगलाची वाट धरली.
हा हा अच्छा.
या ठिकाणी ही जे देवीचं टाक आहे, देवीचं कुंड, ते काही योजने कोस लांब गेलं.
हा हा तिथं खाली आपण कुंड पण.
ते म्हणे दादा मला तहान लागली, थोडं पाणी देतो का?
हा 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 हा
ती स्त्री गर्भगळीत झाली.
हा हा
ते म्हणे ठीक आहे. ते आणायला गेलं, हे बरंच लांब गेलं. त्याने असं पंचामध्ये ते भिजवलं. तोपर्यंत ही स्त्री प्रसूत झाली. तिनं लेकरू ते गुंडाळीत साडीचं पदर फाडला आणि एका कोपऱ्यात टाकून दिलं.
हा हा
तेव्हापासून हे वैशिष्ट्य की ते मोहळानं ते एक एक थेंब पडावं, ते हा त्या लेकरू रडाव, तिथं आई होना लेकरू, ते तोंडात त्याच्या मधातच थेंब पडाव आणि हे करावं.
हा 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 ते लेकरू समजून त्याने. हा हा अच्छा.
तिथून तो आला प्रधान.
हा हा
तोपर्यंत हिचं काम झालं होतं, हिची भीती नष्ट झाली की माझं लेकरू वाचलं.
हा हा
आणि त्यांनी उभी चिरली, ते इथं पोकळी निघले. अरे म्हणे आपल्याकडून स्त्री हत्या घडली म्हणे, चांडाळीने फसवलं आपल्याला म्हणे.
हा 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 हा
आणि ते सकाळी जेव्हा ते चालायला लागलं, गेला, ते म्हणले आपल्याकडून एक तर बाल हत्या नाही झाली पण ही घडली म्हणे, तर स्त्री हत्या चला म्हणे.
हा
आता ते त्याने चला की जर पुढे जात असताना त्या कोपऱ्यामध्ये त्याला ते साधू चालला होता सकाळी, त्याला ते रडण्याचा आवाज यायला, ते असं चाहूल घेऊ लागला.
हा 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 हा
ते आवाजात दिसून गेला, अरे म्हणे इथं जाऊन कोपऱ्यात पाहिलं, कोपऱ्यात तर ते त्याला लेकरू दिसलं.
हा
ते म्हणे अरे कोणीतरी लहान मुलगा या ठिकाणी टाकलाय वाटतं म्हणे, कोणी कोणाचा आहे रे? आवाज देऊन पाहिलं, कोणीच नाही तिथं.
हा हा
ते म्हणे देवाची इच्छा, आपण त्याला सांभाळू म्हणे, जर कोणी आलं तर देऊन टाकू.
हा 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 हा
ते कशाचं कोण.
हा इथं थांबवा.
तर ते बरेच दिवस त्यांनी सांभाळलं, हे केलं, पण ते देवीच्या नवसाच असल्यामुळे देवीनं भिल्लीने स्वरूप घेतलं.
हा हा
आणि मग हा स्वयंपाक करू लागला. ब्रह्मचारी संन्यासी बिचारी, त्याला ते मुलाचं रडणं आणि ते सण सण वयनं.
हा
ते म्हणे अरे आता काय करू मी.
हा
ती बाई आली भिल्ली दिसत रूप, अंगात ब्लाऊज नाही, पाठीला झोळी, झोळीमध्ये लेकरू.
हा
ते म्हणे दादा मी 3 दिवसापासून भुकेली आहे म्हणे, मला काही वाढतो का रे?
हा
ते म्हणे बाई मीच परेशान आहे, हे लेकरू रडायला वगैरे, मी कुठून वाढू, हे करू, स्वयंपाक करायला हे नाही, जशी तुझी इच्छा म्हणे, बघ म्हणे धर्म करता आलं तर.
हम्म हम्म हा
ते मग पुढं असं वळून पाहत जाते की त्याला झोळी दिसली त्या साधूला.
हा हा हा
तर त्याची कल्पना सुचली त्याला, का रे म्हणे इथं लेकरू आहे.
हा हा
त्यानं बाई हे आले लेकराला तुझ्या लेकरासारखं पाशील का म्हणे, मी तुला दोन भाकरी करून वाढतो म्हणे.
हा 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 म्हणजे ते राजांचं जे लेकरू होतं समजा.
हा, तिचं नावशाच होतं, ती आलीच होती त्याच्याकरता.
हा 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 हा
ते बरं म्हणे बा, ते तरी काय माझंच लेकरू आहे म्हणे.
हा हा
हे त्याला सहजागती बोललं, पण ते बोललेलं त्याला काय समजलं, तर हे तिच्या नावसाच होतं, ते खरंच तिचं होतं ना.
हम्म. हा हा बरोबर. हा हा हा
ती तर आपण आपली आई असती, ती आपलं पाना पाजून हे करते, ती जगत जननी आहे, त्रिलोकाची स्वामिनी, जगाचं पालन करणं तिचं काम आहे.
हा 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 हा
तर ते ठीक आहे म्हणे. मग ते एक दोन घोटामध्ये ते लेकरू झालं ना तो जगदंबेचा घोट, त्याने ते रांगू लागलं, चलू लागलं, आणि ते म्हणे आई कुठे गेली, काही गप्प होईल.
हा हा
देवी अंतर्धान पावली.
हा
अंतर्धान पावल्यावर ते बाहेर येऊन पाहत होता, अरे आवाज कसं काय बंद झाला.
हा हा
ते पाहत होतं त्याने, अरे म्हणे काहीतरी दैव चमत्कार आहे, हे लेकरू साधं नाही म्हणे, काहीतरी देवीचा चमत्कार.
हा हा
मग तो जसजसं मुलगा मोठा होतो ते राजाचे चेहरा तोंडवाळा ओळखू यायला लागतो.
हा हा हा
ते ओळखू आल्यानंतर मग ते त्याला समजा, अरे हा तर राजाचा मुलगा आहे. ते म्हणे मग हा जो राजा झालेला असतो, प्रधान होता जो पूर्वीचा, त्याला ते चहा पाण्याला बोलवतात किंवा भक्ता ये बरं दिवस तू आलाच नाहीस म्हणे.
हा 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 हा
ठीक आहे म्हणे. त्याला मग ते चहाचं पाणी कप द्यायला गेले, तो पाहतो, अरे म्हणे हे तर राजाचाच मुलगा दिसायला.
हा हा हा
मग त्याला काय विचारच काम नाही पडलं.
बरोबर.
ते म्हणे घरी का नाही आला काय नाही, ते म्हणे मी इथंच असतो म्हणे.
हा
मग ते घरी घेऊन गेला तो, पण इथं सुद्धा त्याचे कट कारस्थान सुरू झाले.
हा
त्यांनी डोंबाऱ्याचा खेळ वगैरे येत असतात, कसरत करतात, त्यांना ते सांगितलं मारेकऱ्यांना की दाराच्या पाठीमागं दोन्ही साईडला उभं राहा, जो पहिला मुलगा येईल त्याचं मुंडकं उडवायचं.
हम्म हम्म हा हम्म हम्म हा
तर ते राजाच लेकरू कुतूहलानं गर्दीच्या आतमध्ये शिरलं, पण शिकवल्याप्रमाणे प्रधानाचाच मुलगा असं कानुसा घेतला आणि पुढं गेला.
अच्छा. हा हा हा
पुढं आलं तर आधी प्रधानाच्याच मुलाचं मुंडकं उडालं.
अच्छा.
जे जो दुसऱ्यासाठी करायला जातो खड्डा आपल्यासाठीच करतो.
बरोबर आहे. हा
आणि त्याच्यानंतर त्या राजानं परत ह्या अमरीश राजाच्या राजकुमाराला सुद्धा मारायचा प्रयत्न केला होता.
हम्म हम्म
तर त्यांनी रात्री बाजीवर झोपला, ती बाज तळ्याच्या काठी नेऊन ठेवली आणि तिथं तुकडे करून टाकून दिले.
हा हा
देवीने पुन्हा माशाचं रूप घेतलं आणि ते सगळे तुकडे गोळा करून केले आणि ते जिवंत केलं.
अच्छा. हा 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 माशाचं.
तेव्हा त्याने तेव्हा मग कृष्णासारखं त्याने मामाला मारलं, राज्य हस्तगत केलं.
हा अच्छा. हे जे आपलं राज्य होतं हे आमचं समजा Ambad चं
हो, हे आपण वैशिष्ट्य याचंही सांगितलं ते मुलाबाळाचं.
काय? हा हा
बऱ्याच पूर्वीपासून अशी प्रथा इथं की मुलं झोळीमध्ये टाकायची, ते हेच नवसाचे असतात.
झोळीत टाकलं जातं. हा हा. अच्छा.
जे जे लोक नवस करतात ते ठरवतात आम्हालाही करायचं, किंवा आमच्या गावामध्ये कोणी असले की मुलगा झाला की तेवढं आम्हाला यावेळेस टाकायचं.
हा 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 हा. पहिले झोळीमध्ये देवीचे.
नवरात्रात 5व्या माळीपासून 8व्या माळीपत्र असतं.
हा हा हा.
होमाच्या दिवशी बंद होतं. नंतर पुन्हा अश्विनी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा 2 दिवस वरून मुलं टाकतात. त्याच्या आधी मग म्हणजे नवसाचं एक व्हॅल्युएशन म्हणून 2 नारळ टाकतात आणि एक मुलगा बॅलन्स आहे की नाही, चादर चांगली धरतात की नाही तेही होतं.
अच्छा. हा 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 हा
मग आध्यात्मिक सुद्धा आणि वैज्ञानिक पद्धतीने सुद्धा त्याचंही होतं.
हा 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 हा.
2 श्रीफळ,
म्हणजे देवीच्या झोळीत समजा आपण जे नवस केलेला असेल, जे देवीच्या नवसाचं आहे त्यांना त्या झोळीमध्ये टाकलं जातं.
हा हा श्रीफळ आधी टाकतात 2, नंतर नाही गेला आता काला.
आता तर समजा 4 जण असे धरून पहिले तर इथं मोठी झोळी बांधली जायची ना.
हो हा, ती वर होती.
हा
आता मग अनिसनं ऑब्जेक्शन घेतलं तर खालून हे कर.
हा हा. आता गव्हर्नमेंटने समजा त्याच्यावर हे केल्यामुळं समजा.
हा, ते नगारखाना आहे पहिल्यांदा इथं नगारा वगैरे वाजायचा.
हा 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 हा. इथं ना हे बाजूचे दोन का हे नगरखाने.
हा, नवरात्र उत्सवात इथं होम हवन अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होती.
हा हा
तर नवरात्रात 8व्या माळीला रात्री 12 वाजता होम सुरुवात होते आणि सकाळी 6ला पूर्ण आहुती पडते.
हा. अच्छा.
इथं बली देण्याची प्रथा नाहीये. इथं कोहळ्याचा कोहळा असतो, त्याची बली असते.
हा. अच्छा. कोहळाची बळी दिली.
हा, हे देवीचं मोनोब्लॉक, हे बोध चिन्ह आहे, तिन्ही माशाचं, 3 देवी असल्यामुळे तिघींनी माशाचं रूप धारण करून राजाचं हे केलं, म्हणून मत्स्योदरी.
हा. अच्छा. हा हा हा
या डोंगराचा आकारच देव माशासारखा आहे. हे असं असं करून शेपूट त्या कॉलेजकडं तिकडून असं तिरकं जात, त्याच्या पोटाशी हे मंदिर आहे म्हणून
हा हा. म्हणजे या डोंगराचा जो आकार आहे तो माशासारखा आहे आणि देवीचं मंदिर आहे ते माशाच्या तोंडासमोर आहे.
हा त्याच्या पोटाशी आहे मत्स्य अधिक उदरी,
पोटाशी आहे का तोंडापाशी?
पोटाशी, हा मत्स्योदरी म्हणतात.
पोटाशी. म्हणून या देवीला मत्स्योदरी माता.
आधी त्रेतायुगात त्याला भद्रकाली म्हणत होते, अंबिका, अंबालिका, आणि नंतर मग हे अंबरीश राजाच्या नावावरून अंबर पडलं.
त्याच्यामुळे समजा. हा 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 हा.
पण मुसलमान नंतर राज्यकर्त्याला त्यांना र येत नाही, ते ड येतं, अंबडचं Ambad झालं.
Ambad. हा. अच्छा अच्छा अच्छा.
नाही तर अंबापूर, अंबिका असंच होतं.
हा, म्हणजे रजाकाराच्या काळामध्ये समजा त्याचं नाव अंबरचं Ambad झालं.
हा हा झालं
अंबरीश राजांच्या नावामुळे आपल्या Ambad शहराचं नाव अंबर काय होतं?
Ambad. हा
अंबरच होतं का त्याला आणखी काही?
अंबर,
हा, अंबरपूर का असं काहीतरी होतं ना का नंबर?
हा अंबिकापूर, Ambad, हा अंबर,
अंबिकापूर. मग त्याचं अंबर झालं नंतर, आणि त्याच्यानंतर मग रजाकाराच्या काळामध्ये मग Ambad झालं तसं.
Ambad.
अच्छा. इथं कोणते कोणते देवाचे आपल्या इथं जे देवी?
इथं मत्स्योदरी देवीचं पंचायत आहे हे गणपती, महादेव आणि हे, हा, आणि इकडं सूर्य आणि हे विष्णू.
हा हा. इथं गणपतींचं आहे, इथं महादेवांचं. हे जे पैसे दिसते आपल्याला फक्त.
हा, हे पूर्वीचा काही जुना दरवाजा होता ना, त्याला रोकड होते ठोकलेले आणि त्याला काही असतील चांदड वगैरे, पण ते पाहून लोकांनी नवस करायला सुरुवात केला.
हा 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 हा
माझं असं झालं तसं झालं तर मी 101 ठोकल, तर ते आता आम्ही ठोकू देत नाही.
हा हा
हा ते नवस असते, सोनाराकडून छिद्र पाडून आणतात, खिळे ठोकून आणि मग ठोकतात.
हा हा हा.
त्यामुळे तर ते याच्यात जर पेटी टाकले तर बांधकामाला याला काम येते.
काम येते. बरोबर बरोबर.
हे ठोकल्यावर काही काम येत नाही. आता आम्ही बंद केलंय तरी कुठं मोठं येतात, पण आज शक्यतो आता दिसत नाही.
हा हा हा. तर मग हे आपले हे जे दार आहे याला पहिले ठोकलेले होते का ते अगोदर, म्हणजे जे जीर्णोद्धार झाला त्याच्यानंतर समजा कुठं ते?
हो. हा, अजून एक शिलालेख आहे इथं, त्याचं नीट तुम्हाला दिसेल का नाही काय.
हा,
एका भक्ताने येऊन त्याचा महिमा त्याने हे इथं लिहिलेलं आहे, त्यांनी कोरून लिहिलेलं आहे हे.
कुठे इथं, कुठं ते? हे इथं खाली जे लिहिलेलं वाटलं
हा हा, असा महिमा हे
काय लिहिलेलं आहे याच्यावर काही आपल्याला नाही सांगता येत का?
ऐसा महिमा महिमा गायला
हा हा.
न देखीला डोळा न ऐकला, असं काहीतरी आहे त्याचं जुन्या भाषेतलं.
हे त्याला कलर दिल्यामुळे एवढं लक्षात येत नाही.
हा
हे काय ध्यान ध्यान मंदिरासारखं होतं का?
हा, ध्यान मंदिर.
गुफेसारखं आहे ना आतमध्ये?
हा
हा हा. म्हणजे पहिले जे साधू जे असायचे तुम्ही म्हटले ते ते इथं ध्यानाला बसायचं.
हा,
हे पूर्ण इकडून काय आहे? इकडून वाटत का तिकडे जायला?
नाही असंच एवढीच खोली आहे ते.
अच्छा, ही पण तसंच आहे का?
हो,
एवढी खोली.
हे कळस म्हणजे डोंगरावरच आहे अर्धा, आणि हे गणपती महादेव हे सगळं याच्यातच हे झाले.
हा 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 हा.
देवी स्वयंभू आहे.
हा जो कळस आहे अर्धा डोंगरातच आहे समजा.
हा
हे काय इथं वर वर दिसतंय का बघ, दिसतंय ना? डोंगरामध्येच कोरल्यासारखं आहे समजा अर्धा कळस.
हा, त्याच्यामुळे ते पावसाळा आलं की ते जास्त प्रमाणात पाझरतं, ते पाणी सुरू होतं.
हा हा हा. मंदिरामध्ये काही येत नसेल ना पाणी कधी? पूर्ण दगडाचं येतं का?
येतं येतं हो. देवीचं पंचायतन गणपती महादेव सूर्य सूर्य आणि विष्णू.
हा, सुरू केलंय ना? हा
कारण या ठिकाणी भगवंतांनी स्वतः अंबरीश राजाला सांगितलं. अंबरीश राजाने सांगितलं की माझा आता भोग विलास याच्यातली माझी सगळी इच्छा पूर्ण झालेली आहे, मला काही आयुष्यामध्ये काही उरलं नाही असं काही, पण मला तुझ्या पायाशी जागा पाहिजे.
हा. हम्म
तर भगवंतांनी सांगितलं की ही नारायणी आहे, या ठिकाणी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती ते या ठिकाणी अमूर्त स्वरूपात मी सुद्धा या ठिकाणी आहे.
हम्म हम्म.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला जगदंबेचं दर्शन होतं, परंतु अमूर्त स्वरूपात विष्णू सुद्धा या ठिकाणी आहे, म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी आहे म्हणे.
हा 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 हा.
तुला इथंच जागा भेटेल. मार्कंडे ऋषी वर डोंगरावर मंदिर होतं त्यावेळेस मार्कंडे ऋषी तिथं जास्त तप करायचे, ते तप करत असल्यामुळं त्या ठिकाणी देवी प्रगट झाल्या आणि नंतर मग त्या त्या ठिकाणी झाल्या.
हम्म. हा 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 हा.
नंतर 16व्या शतकाच्या नंतर अहिल्याबाई होळकरने केला.
अच्छा अच्छा.
तर ह्या ठिकाणी विष्णू होतं, तेव्हापासून भगवंताचं अधिष्ठान हे आहे.
हम्म हम्म.
ते हे पंचायत आहे गणपती महादेव सूर्य आणि विष्णू.
हा, त्यामुळे त्यांचं इथे वास्तव्य समजा यांचं केलंय.
हा,
आपल्या देवीला हे किती पूर्ण पायऱ्या किती आहेत खालून?
65 पायऱ्या.
65 पायऱ्या आहेत. आणि ते पैसे ते सगळेच पायऱ्यावर ठोकले समजा.
ते मग लोकांनी नवस करायला सुरुवात केली. कुठेही कोणी नसलं की रात्री येतं, कोणी सोनाराकडून तिकडून छिद्र पाडून आणतात.
हा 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 हम्म हम्म
ते आम्हाला ज्यावेळेस निदर्शनास येतं त्यावेळेस आम्ही त्याला मनाई करतो.
हा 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 हा
ते त्यापैकी फक्त पायरी गणेश नारळ हे हा नवस करतात आणि नवरात्रात मुलं टाकण्याची प्रथा वगैरे हा अजून चालू आहे.
हा आणखी हा ते आणखीन पण करतात म्हणजे प्रत्येक पायरीवर नारळ फोडून टाकतात.
फक्त ते रोकडे ठोकायचं बंद केलं. हा, आता हे तीन देवी आहेत, 3.5, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, तुळजापूर, कोल्हापूर, माहूर.
रोगं ठोकायचं पण केलं. हा हा
या स्वयंभू आहेत, कुठून आणून प्राणप्रतिष्ठा केलेल्या नाहीत,
हा म्हणजे पण तिन्ही पण तांदळे स्वयंभू आहेत. आता जसे आहेत तसे, त्याला काही घडवलेलं नाही वगैरे काहीच नाही, काहीच नाही.
स्वयंभू आहेत जशा आहेत. नाही काय नाही. शेंदूर लावतो त्याच्यामुळे थोडे थोडे होतात. माझ्या लहानपणी बरेच मोठे होते ते, पण 1972 का 75 आला ते तांदूळ आपोआप पडला खाली.
अच्छा. हा
आणि ते शेंदुराचं लेप झाले की त्याला काही असं छन्नी हातोड्याने काढता सुद्धा येत नाही, कारण ते फार महान पाप आहे, त्याला हात लावू नये किंवा काय, ते आपोआप खोळ सोडून देतात.
हा बरोबर आहे. हा हम्म. मग तो तांदूळ हे झालता का काही?
हा, नुसतं खोळ पडते वरचं कवर.
हा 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 वरचे घोळ पडते का तिथून?
हा, ते जास्त लोड झाला त्याचा की ते जड असतं ते, ते आपोआप ढासळत खाली.
हा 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 अच्छा. मग हे तिन्ही स्वयंभू तांदूळ आहेत समजा.
स्वयंभू 3.5 पीठ आहे, तुळजापूर, कोल्हापूर, माहूर.
हा
आणि रामाच्या मंदिराच्या अलीकडं वणीची सप्तशृंगी देवी तिथं आहे, ती अर्धपीठ धरतात,
हा तिथं एक मंदिर आहे. हा अच्छा. म्हणजे आपल्या Ambad मध्ये 3.5 पीठ धरले जाते पूर्ण.
3.5 पीठ आहे.
ते अर्धपीठ धरलं जातं जे राम मंदिरापाशी आपल्या बाजूला.
हो, ते तानाजी देशमुख मुळे आपण म्हणलो ना, तिथून असं भुयार होतं वर, तिथून देवी आलेली आहेत आणि तो दररोज दर्शनाला जायचा.
हा अच्छा, इथून भुयार होतं का? अच्छा. हा हा
तेव्हा वर मंदिर होतं आधी.
इथं जी भिंत दिसते आपल्याला सध्या, हे भुयार होत समजा.
हा, आधी आरसा होता इथं, तिथं असं कोनाडा होता, नंतर बुजला, मग ते कोनाड्यात रूपांतर झालं, तिथून यायचं ते.
हा हा अच्छा. नाही तर ते तिथून दर्शनाला यायचे.
हा, ते असं.
हा ते कुठून वरतून आहे.
हा, अजूनही ते पश्चिमेकडे असं दगड हे होता.
हा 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 तर इथं या देवींचं आणखीन काही महत्व वगैरे काही सांगता येईल आपल्याला? सांगता येईल?
हा, म्हणजे स्वयंभू येतो.
हा
पुरातन काळामध्ये इंद्राला सुद्धा दर्शनाची अभिलाषा झाली, परंतु देवीला कसं अहंकार चालत नाही, त्या ठिकाणी मीपणाचं गर्व.
हा हम्म बरोबर. हा
तेव्हा मग नारद मुनींनी, नारद ऋषींनी येऊन त्यांना सांगितलं की बा तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इंद्र आहे हे अहंकार बाजूला ठेवा आणि नतमस्तक होऊन तिला शरण या.
हा हा हा
मग जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा द्वार भगवतीने दाखवलं, ते द्वार दिसलं आणि मग ती या ठिकाणी आतमध्ये आली.
हा हा अच्छा अच्छा.
हा, त्याच्या आधी पाच पिंपळ आहे, ते यमानं खूप स्वतः या ठिकाणी
म्हणजे
विहीर खांदलेली आहे.
कुठं?
पाच पिंपळ देवीचा इनाम आहे तिथं.
हा हा
त्याला पाच पिंपळ होते आणि त्यांना ते त्या ठिकाणी टाकलं.
हा हा
तो भीमानं ज्यावेळेस येऊन ते कमंडलू वगैरे संध्या वगैरे करण्यासाठी ते सांडलं, ते सांडलं, त्याला राग आला.
हा हा हा
ते म्हणे तिथं एकच गुराखी होतं, ते म्हणे अहो इथं कुंड आहे, तर ते आता कुंड नाही, त्याने तिथंच गदा हाणली, हे कुंड आहे.
हम्म. अच्छा.
तिथून त्यांनी चीप फेकली होती, वरून ती धार सुरू झाली देवीच्या डोक्यावर.
हा.
ते भुयार कायदे साहेब, कायदे तहसीलदार असताना केले.
अच्छा, हे भुयार नंतर केलंय का?
आडवे, हा, आडवे बोर घेऊन छन्नी हातोड्यानं त्याचं निर्माण केलं.
हा
नाही तर आतमध्ये लोक दर्शनाला जायचे
हा.
आणि नंतर पुन्हा वापस यायचे.
अच्छा, तर हा ही वाट पहिले नव्हती का?
हा, नाही, नंतर हे स्वयंपाकघर असं एवढं इथपर्यंत होतं, आता मोठं केलं ह्या मागच्या वर्षी.
हा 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 हा.
आणि मग ते लोकांना जाण्यासाठी गर्दी येत नवरात्रात तरी.
म्हणजे ही जी बाहेरची वाट ही आता केली का?
हा
हे पण जिथून आलो आपण आता ही वाट पहिलेच होती का?
हा हा, ते 2007च्या आधी भुयार हे खोदून हे केले.
अच्छा अच्छा, म्हणजे बाहेरून वाट नव्हती का इकडून येत?
नाही, लोक आतमध्ये जायचे, मग ते जेव्हा येतील तेव्हा दुसऱ्याला जायला भेटायचे.
डायरेक्ट मंदिरात तिथूनच वापस बाहेर यायचे. हा, ते गर्दी होत असेल.
मग आता मग सारखं दर्शन करून इकडून येतात.
हा हा. नंतर हे डोंगर डोंगर करून समजा आतमध्ये तुम्ही वाट काढली, इकडून समजा डायरेक्ट बाहेर जायलाय आणि इकडून हा परत मंदिरात रस्ता.
हो, खाली. मग ज्यांना कोणाला मुलं टाकायचे राहिले, समजा आता नवरात्रात लोक आले दर्शनाला, ते पहिल्यांदा रांगेने येतात दर्शन आणि मग इथून परत जातात, मुलं टाकतात आणि त्या रस्त्याने जातात.
हा हा. दर्शन घेतात. हा. अच्छा अच्छा
ज्यांना मुलं नाही टाकायचे ते सरळ खाली जातात,
अच्छा अच्छा. ज्यांना मुलं टाकायचे ते इकडून परत जातात आणि बाकीचे असे जातात.
इकडून जातात. हो, ते तिकडं पाच पिंपळ आहे ना, तिकडं ती विहीर आहे बा, जी यमानं बांधलेली, ती इथं जवळच पाच पिंपळ इनामी होऊन.
कुठं ते? कुठं आहे ते? पाच पिंपळ म्हणजे हा इनामी जमीन आहे का?
हा देवीचं इनामी. हा,
हा, तिथं काय म्हणजे पाच पिंपळ का बरं नाव पडले?
त्याच्यावर पाच पिंपळ होते विहिरीवर.
अच्छा, विहिरीवर पाच पिंपळ आहे म्हणून त्या ठिकाणाचं.
हा,
तर ती विहीर कोणी बांधलेली आहे?
यमाने.
यमांनी बांधलेली असं सांगितलं.
या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी केलेला आहे.
हा हा हा
पुरातन काळापासून आणि भारतामध्ये जितकेही दगडी मंदिर आहेत ते सुद्धा अहिल्याबाई होळकर यांनीच बांधलेले आहेत.
हा. हम्म, हम्म.
तलाव वगैरे, काशीचं मंदिर वगैरे सगळं मोगलांच्या काळात, इतर मुसलमानांच्या काळामध्ये मंदिरं पाडले होते मुद्दामून हिंदूचे, ते त्यांनी ते बांधून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तिच्या नावानं हात धुतले, पण कुठं असं तिनं मार्बल लावला नाही की मी हे बांधकाम केलं किंवा काही, एक कुठंच नाही.
हा. हो, त्यांच्या बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा
माव पाटोदाला इकडं मत्स्योदरी देवीला त्यांनी 450 एकर इनाम दिलेलं आहे.
हा
ते आता ठोक्याने देतो, त्याच्यावर हे उत्सव चालतो.
हा.
हा.
300वी त्रिशताब्दी उत्सव या असल्यामुळे यांनी या ठिकाणी याचं
रिनोव्हेशन केलं समजा परत.
चौंडीचं प्रतिकृती बांधकाम केलं.
हा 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 हे जे पाठीमाग, हा हा
अजूनही काही व्हायचं राहिलेलं आहे, झाडे वगैरे लावून छानपैकी
हा हे जे पाठीमागची जी प्रतिकृती दिसते आपल्याला ते त्यांच्या चौंडीच्या याच्यासारखं हे केलेलं आहे.
प्रतिकृती हे चौंडीचे याच्याप्रमाणे केलं.
हा आणि आणखीन,
अजूनही त्याच्यात काही बांधकाम होणार आहे.
हा हा आणि आणखीन देवींनी जमीन वगैरे याला देवींकडून, अहिल्या देवींकडूनच हे झाले म्हणजे त्यांनी, हा 450 एकर.
हो, 450 एकर जमीन, 450 एकर अहिल्याबाई होळकर दान दिली. त्या 450 एकर मधूनच या देवीचा उत्सव, नवरात्र वगैरे सगळा खर्च होतो.
हा हा हा
आजतागायतही तसंच चालू आहे
हा म्हणजे त्याच्यातून जे उत्पादन निघतं त्या जमिनीच्या याच्यातून ते देवीचे जेवढे पण उत्सव वगैरे होतात सगळ्या गोष्टी होतात.
त्याच्यातून. हा, दुसऱ्या पहिल्या माळीला तहसीलदार साहेबांच्या हस्ते घटस्थापना आणि आठव्या माळीला तहसीलदार साहेबांच्या हातांना होम हवन.
हा
पण मधल्या दुसऱ्या माळीपासून तर आठव्या माळीपर्यंत प्रत्येक वेगवेगळ्या यजमान असतो, तो अभिषेक भंडारा वगैरे प्रत्येक यजमान नवरात्र उत्सवात करतो.
अच्छा, हा अच्छा, हा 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 जो पट्टा दिसतो आपल्याला हे माशाचा आकाराचा आहे ना, देव माशाचा, आणि तिथं तोंडापाशी समजा हे का पोटापाशी मंदिराचं.
हा, हे देव मासा. हा
अच्छा, इथं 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 पहिलं मंदिर होतं का देवीचं?
पोटापाशी. हा ते. हा जुनं तिथून गाभार आहे खाली जायला.
म्हणजे अच्छा, म्हणजे इथं पहिलं मंदिर होतं का पहिले?
हा,
हा
म्हणजे आईला देवीने जेव्हा इकडे जीर्णोद्धार केला त्याच्या अगोदर,
अजून रस्ता जायला. नाही, त्याच्या अगोदर, त्याच्या अगोदर.
हा, त्याच्या अगोदर हा, मग त्यावेळेस म्हणजे मार्ग
त्याच्या अगोदर समजा इकडे यायच्या आधी. अच्छा अच्छा, तानाजी देशमुखांच्या वेळेचं त्याच्यानंतर.
त्याच्या आधी.
हा हा पहिले इथं होतं
आणि तिथे सीतेची नाणी आहे.
हा हा हा,
या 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 ठिकाणी समजा पोटामध्ये जे म्हणतो आपण देवी. हा अच्छा, कुठं?
तिथे नाणी ते समोर, ते ते पुढे एकदम.
तिथं का?
नाही नाही नाही, सीतेची नाणी.
ते तिथं.
अच्छा हा, ते तिथं हे दिसतंय,
हा, सीतेची.
हा
डॉट दिसतंय ते चौकोन, ते तिथं म्हणते ना, तिथं नाणी होती ना.
हा,
मग त्यानंतर मग तानाजी देशमुखांच्या पाठीमागे या ठिकाणाहून मग पाठीमागे देवी तिथं तिथपर्यंत आलती का?
हे पूर्ण एरियाला
मग तिथं त्यांनी वळून बघितल्याच्या नंतर त्याच्यामुळे असं झालं का?
हा शिळावून पडलं.
म्हणून मत्स्योदरी म्हणजे हा देव माशाचा आकार म्हणून याला मत्स्योदरी मध्ये.
हा.
जसं की आपण आता या मंदिराची सविस्तर माहिती घेतली आहे, तर आपल्याला इथलचे काही भाविक भक्त जे आहेत, ज्यांचे इथलचे अनुभव असतील देवीचे, ते आपल्याला त्यांचा अनुभव पण सांगितलं. तुमचं सांगा परिचय आणि अनुभव.
हा परिचय म्हणजे अंबादास विश्वनाथ भोवर असं माझं नाव आहे आणि इथला मी व्यापारी आहे आणि 14 ते 15 वर्षात माझं दुकान आहे इथं कायमस्वरूपी.
हम्म. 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 हम्म.
आता विषय अनुभव असा आहे की म्हणजे ही नवसाला पावणार देवी आहे विशेष म्हणजे, आणि ज्यांना मुलं बाळं नाही आहेत अशांसाठी तर ही इतकं जागृत देवस्थान आहे की त्याची हद नाही आहे बिलकुल.
हम्म. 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 हम्म.
आणि मला एवढंच म्हणायचं की नुसतं याच्यासाठीच नाही की फक्त मुलाबाळांसाठी, तुमची कोणती मनोकामना असली, कोणताही तुमचं समजा इच्छा असली, ती जर तुम्ही इथं प्रकट केली देवीला, तुम्ही आले आणि तुम्ही मनातून जर समजा भावना तुमच्या व्यक्त केल्या आणि मागणी जर केली देवीला, तर ते 100% तुमच्या भावना पूर्ण होतात आणि तुम्हाला पूर्ण त्याचं यश मिळतं.
हम्म. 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 हम्म.
आता राहिला माझा वैयक्तिक प्रश्न, तर मला बी असंच अनुभव आला की बाबा एक 30 वर्ष मी एकदम कष्टात घातले होते आणि हे परेशान झालो की असं वाटत होतं की स्वतःच काहीतरी अस्तित्व असावं किंवा आपली एक छोटीशी दुकान असावं. तर मग असं सहज मी एक मनातल्या मनात देवीला एक प्रार्थना केली की बाबा आई जगदंबे, की तुझ्या दरबारात मला एक जागा दे इथं की एक पोटा पाण्यासाठी. अशा उद्देशाने मग ते आणि असं करताच मग अशी आख्यायिका आहे, एक 15 दिवसात मला असं कळलंय संस्थांकडून की बाबा इथं अशा अशा दुकानं निघलेले आहे आणि कोणाला घ्यायचं असेल तर बोलीप्रमाणे तुम्ही बोलू शकता, घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं मग मी माझं जे प्रवास आहे इथला असा एक 15 वर्षापासून चालू झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर मी एक 4 ते 5 वर्ष यात्रा करायचो फक्त इथल्याच प्रॉपरच्या. असं करता करता आणि जगदंबेच्या कृपेने मला म्हणजे अक्षरशः सगळं व्यवस्थित आहे, कसल्याही प्रकारचं आता हे नाही आहे. मुलं बाळं सगळे आपापल्या कामधंद्याला आहे. आता मी जे आहे का फक्त आता इथं म्हणजे दोन पैसे कमायची अपेक्षा नाही मला, मला फक्त इतकं शांतता लागती आणि एकदम मन प्रसन्न राहतं. म्हणजे आता घरी सुद्धा मला करमत नाही, घरून कधी इथं येतो आणि कधी इथं बसतो देवीच्या दरबारात, अशा उद्देशाने मी इथं येतो. आणि हिचं महात्म्य इतकं जबरदस्त आहे. माझं तर असं म्हणणं आहे की देशाविदेशातून सुद्धा हे प्रचार प्रसार व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्रातून मराठवाड्यातून सुद्धा भाविक येतातच आणि आणखी भाविकांची संख्या वाढावी आणि त्यांनी एक वेळेस प्रचिती घ्यावी देवीची की खरंच काय महात्म्य आहे आणि किती जागृत देवस्थान आहे. एक जणाला जर तुम्हाला जर अनुभव आला तर तुम्ही 4 लोकांना सांगा तुम्ही आणि तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला असं प्रसन्नता वाटेल तिची. आणि त्या उद्देशाने की बाबा चांगली गोष्ट आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, असं माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि कसल्याही प्रकारचं म्हणजे माणसाला इथं टेन्शन नाही आहे, व्यवस्थित एकदम मनशांतीसाठी का होईना कमीत कमी अशासाठी तरी भाविक भक्तांनी इथं यायला पाहिजे, दर्शन घ्यायला पाहिजे. यथाशक्ती काय असेल ते तुमचं जे काय असेल नवस वगैरे ते बोलला तर अतिउत्तम, नसलं तरी तुम्ही दर्शनाला आले तर तुम्हाला एकदम घरादारात तुम्हाला सुख शांती आणि समृद्धी मिळणार आणि तुमचं जीवन सुखी होणार.
धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण आपल्या Ambad शहराची ग्रामदैवता म्हणजे श्री मत्स्योदरी मातेच्या मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल संस्थानाच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री मत्स्योदरी माता की जय.